नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या युट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या कालवडींमध्ये, पाडींमध्ये आणि रेडींमध्ये त्यांना लिव्हर टॉनिकचा जो काही वापर आहे तर तो कधी करायला पाहिजे, आपण आपल्या कालवडी पाडी रेडींमध्ये लिव्हर टॉनिकचा वापर केल्यावरती त्या ठिकाणी आपल्याला कुठले फायदे पाहायला मिळतात, तर या विषयावरती आज आपण माहिती घेणार आहोत. त्यासोबतच मित्रांनो, आपण कालवडी पाडी रेडींना त्यांचा जो काही डोस आहे तो आपण कशा पद्धतीने व कसा देऊ शकतो, तर या विषयावरती सुद्धा आपण माहिती घेणार आहोत. मित्रांनो, आपण जर आपल्या गोठ्यावरती त्या ठिकाणी कालवड संगोपन करत असाल तर आपण आपल्या या पशूंमध्ये त्यांना लिव्हर टॉनिकचा वापर करणे हे खूप गरजेचे आहे. कारण मित्रांनो, आपल्याला या लिव्हर टॉनिकचे आपल्या या पशूंमध्ये आपल्याला खूप सारे फायदे त्या ठिकाणी पाहायला मिळत असतात. त्यामुळेच मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण या विषयावरती सविस्तर माहिती आज घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्याआधी आपल्याला एक विनंती आहे, आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाइक करा आणि आपले जे पशुपालक मित्र आहेत त्यांना देखील व्हिडिओ नक्की शेअर करा. मित्रांनो, आता आपण पाहूया की आपण आपल्या या कालवडी पाडी रेडींमध्ये त्यांना लिव्हर टॉनिकचा जो काही वापर आहे तर तो कधी करायला पाहिजे. तर यामधील सर्वात पहिली जी काही गोष्ट म्हणजे आपण आपल्या या कालवडी पाडी रेडींमध्ये ज्या ठिकाणी त्यांना त्यांची भूक कमी झालेली आपल्याला पाहायला मिळत असेल तर त्या ठिकाणी आपण आपल्या या पशूंमध्ये लिव्हर टॉनिकचा त्या ठिकाणी उपयोग करू शकतो. मित्रांनो, आपल्या या पशूंमध्ये ज्यावेळेस आपण त्यांना या लिव्हर टॉनिकचा त्या ठिकाणी वापर करतो तर निश्चितच त्यांची जी भूक आहे तर ती चांगल्या पद्धतीने वाढवण्यासाठी आपल्याला खूप चांगला फायदा त्या ठिकाणी पाहायला मिळतो. मित्रांनो, त्यांच्यामध्ये ज्यावेळेस त्यांची भूक वाढते तर त्यानंतर त्यांच्या वजनाच्या वाढीसाठी देखील त्या ठिकाणी आपल्याला चांगला फायदा हा पाहायला मिळतो. त्यामुळे मित्रांनो, आपल्याला जर आपल्या कालवडी पाडी रेडींमध्ये त्यांची भूक कमी झालेली जाणवत असेल, त्यांच्यामध्ये त्यांच्या वजनाची वाढ त्या ठिकाणी होताना आपल्याला पाहायला मिळत नसेल तर अशा स्थितीमध्ये सुद्धा आपण जर त्यांच्यामध्ये या लिव्हर टॉनिकचा उपयोग केला तर निश्चितच आपल्याला खूपच सुंदर फायदे आपल्या या कालवडी पाडी रेडींमध्ये त्या ठिकाणी पाहायला मिळतात. मित्रांनो, यामध्ये मग आपण आपल्या या कालवडी पाडी रेडींमध्ये जर त्यांचे जंत निर्मूलन जर केलेले असेल तर त्यानंतर सुद्धा आपण त्यांना या लिव्हर टॉनिकचा वापर हा करायलाच पाहिजे. कारण मित्रांनो, आपण ज्यावेळेस आपल्या या कालवडी पाडी रेडींमध्ये त्यांचे जंत निर्मूलन करतो तर त्या ठिकाणी मित्रांनो त्यांच्या शरीरावरती त्या ठिकाणी ताण आपल्याला पाहायला मिळत असतो. आपण त्यांना जंताचे औषध दिल्यानंतर साधारणतः पहिले 1 ते 2 दिवस त्यांच्यामध्ये चारा खाण्याचे जे काही प्रमाण आहे तर ते कमी झालेले आपल्याला पाहायला मिळत असते. मग मित्रांनो, आपण जर त्या ठिकाणी आपल्या या कालवडी पाडी रेडींना या लिव्हर टॉनिकचा वापर केला तर त्यांच्यामध्ये त्यांचे चारा खाण्याचे जे काही प्रमाण आहे तर ते वाढवण्यासाठी आपल्याला त्या ठिकाणी चांगला फायदा हा पाहायला मिळतो. त्यामुळे मग मित्रांनो, त्यांच्या वजनाची जी काही वाढ आहे तर ती देखील चांगल्या पद्धतीने होताना आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळते. मित्रांनो, आपण आपल्या कालवडी पाडी रेडींमध्ये त्यांचे वय ज्यावेळेस 15 दिवसाची असते तर त्या ठिकाणी त्यांचे आपण पहिले त्यांना जंताचे औषध त्या ठिकाणी देत असतो. तर आपण त्या ठिकाणी सुद्धा त्यांना जंताचे औषध दिल्यानंतर त्यांच्यामध्ये लिव्हर टॉनिकचा जो काही वापर आहे तर तो देखील करणे हे खूप गरजेचे आहे. मित्रांनो, आपण त्यांच्यामध्ये ज्यावेळेस लिव्हर टॉनिकचा वापर करतो तर त्या ठिकाणी सुद्धा त्यांच्या लिव्हरवरती आलेला तणाव जो असेल तर तो कमी करण्यासाठी, त्यांची भूक वाढवण्यासाठी देखील आपल्याला त्या ठिकाणी चांगला फायदा हा पाहायला मिळतो. तिथून पुढे मग मित्रांनो, आपण प्रत्येक महिन्याला त्यांचे वय 6 महिन्याचे होईपर्यंत त्या ठिकाणी त्यांचे जंत निर्मूलन करणे देखील खूप गरजेचे आहे. आणि सोबतच जंत निर्मूलनाचे औषध दिल्यानंतर आपण साधारणतः एक दिवस गॅप देऊन दुसऱ्या दिवशी त्यांच्यामध्ये या लिव्हर टॉनिकचा वापर कमीत कमी 5 ते 10 दिवस करणे हे त्या ठिकाणी खूप महत्त्वाचे असते. त्यामुळे मग मित्रांनो, आपल्याला त्यांच्यामध्ये आवश्यक जे काही विटॅमिन्स असतील, मिनरल्स असतील, त्यांची भूक वाढवण्यासाठी, त्यांच्या शरीरावरती चकाकी आणण्यासाठी, त्यांच्यामध्ये त्यांचे पचन जे आहे तर ते चांगले ठेवण्यासाठी देखील या लिव्हर टॉनिकमुळे त्या ठिकाणी आपल्याला चांगला फायदा हा पाहायला मिळू शकतो. सोबतच त्यांच्या वजनाची वाढ चांगल्या पद्धतीने होण्यासाठी देखील त्यामुळे आपल्याला चांगला फायदा हा पाहायला मिळतो. त्यामुळे मित्रांनो, आपण आपल्या कालवडी पाडी रेडींचे त्यांचे वय 15 दिवसाचे असल्यापासून आपण त्यांना तिथून पुढे भविष्यात ज्यावेळेसही त्यांचे डिव्हॉर्मिंग करणार तर त्यानंतर या लिव्हर टॉनिकचा वापर करणे हे खूप गरजेचे आहे. त्यामुळे आपल्याला अतिशय सुंदर रिझल्ट आपल्या या कालवड संगोपनामध्ये त्या ठिकाणी पाहायला मिळतात. मित्रांनो, यामधील पुढचे जे काही आपण लिव्हर टॉनिकचा वापर करायचा तर ते म्हणजे आपण आपल्या कालवडी पाडी रेडींमध्ये जर त्यांना कुठल्याही प्रकारचे लसीकरण केलेले असेल तर त्यानंतर सुद्धा आपण त्यांच्यामध्ये लिव्हर टॉनिकचा वापर करणे हे खूप गरजेचे आहे. मित्रांनो, आपण आपल्या या पशूंमध्ये त्यांना लसीकरण केल्यानंतर त्यांच्यामध्ये बराच वेळा आपल्याला त्यांना ताप येण्याच्या समस्या पाहायला मिळतात, त्यांच्यामध्ये चारा कमी खाण्याच्या समस्या पाहायला मिळत असतात. तर त्या ठिकाणी जर आपण आपल्या या कालवडी पाडी रेडींमध्ये त्यांना लिव्हर टॉनिकचा वापर केला तर निश्चितच त्यांची जी काही भूक आहे तर ती वाढवण्यासाठी आपल्याला त्या ठिकाणी चांगला फायदा पाहायला मिळेल. आणि आपल्या पशूंमध्ये लसीकरणानंतर जो आलेला तणाव आपल्याला पाहायला मिळतो तर तो कमी करण्यासाठी देखील त्या ठिकाणी आपल्याला चांगला फायदा हा निश्चितच पाहायला मिळतो. त्यामुळे आपण आपल्या या कालवडी पाडी रेडींचे ज्यावेळेस त्यांचे लसीकरण करता तर त्यानंतर देखील त्यांच्यामध्ये लिव्हर टॉनिकचा वापर करणे हे खूप गरजेचे आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, यामधील पुढचा जो काही डोस आहे तर तो म्हणजे आपण आपल्या कालवडी पाडी रेडींमध्ये ज्यावेळेसही त्यांना पचनासंबंधित समस्या आपल्याला पाहायला मिळत असतील तर त्या ठिकाणी सुद्धा आपण त्यांच्यामध्ये लिव्हर टॉनिकचा वापर करणे हे खूप गरजेचे आहे. मित्रांनो, आपल्या या पशूंमध्ये जर त्यांना पोटासंबंधित समस्या असतील, त्यांच्यामध्ये आपण चाराचा बदल त्या ठिकाणी केलेला असेल किंवा आपल्या दूध पिणाऱ्या कालवडी असतील त्यांच्यामध्ये त्यांना दुधाचे पचन चांगल्या प्रकारे होत नसेल तर त्या ठिकाणी सुद्धा आपण जर त्यांच्या आहारामध्ये या लिव्हर टॉनिकचा वापर केला तर त्यांच्यामध्ये त्यांची पाचनशक्ती जी आहे तर ती सुधारण्यासाठी देखील या लिव्हर टॉनिकमुळे आपल्याला त्या ठिकाणी चांगला फायदा हा पाहायला मिळू शकतो. त्यामुळे त्यांना जर जुलाबासारख्या समस्या पाहायला मिळत असतील किंवा त्यांच्यामध्ये चारा बदल केल्यामुळे त्यांना पोटासंबंधित समस्या पाहायला मिळत असतील तर त्या कमी करण्यासाठी देखील त्या ठिकाणी आपल्याला चांगला फायदा हा पाहायला मिळू शकतो. सोबतच त्यांची जी भूक आहे तर ती भूक वाढवण्यासाठी देखील या लिव्हर टॉनिकमुळे त्या ठिकाणी आपल्याला चांगला फायदा हा नक्कीच मिळतो. त्यामुळे मित्रांनो, आपण आपल्या या कालवडी पाडी रेडींमध्ये ज्यावेळेस त्यांचा चारा बदल होईल किंवा त्यांना पोटासंबंधित समस्या असतील तर त्या ठिकाणी सुद्धा अवश्य त्यांच्यामध्ये लिव्हर टॉनिकचा वापर करा. त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला निश्चितच चांगले फायदे आपल्या या कालवडी पाडी रेडींमध्ये पाहायला मिळतील. मित्रांनो, आपण जर आपल्या कालवडीमध्ये, पाडींमध्ये आणि रेडींमध्ये त्यांना जर कुठल्याही प्रकारचा आजार झालेला असेल आणि त्यानंतर आपण जर या लिव्हर टॉनिकचा आपल्या कालवडी पाडी रेडींना वापर केला तर त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला खूप चांगले फायदे आपल्या या पशूंमध्ये त्या ठिकाणी पाहायला मिळतात. आपल्या पशूंमध्ये ज्यावेळेस त्यांना कुठल्याही प्रकारचा आजार होतो तर साहजिकच त्यांच्या शरीरामध्ये कमजोरी आलेली असते, त्यांचे चारा खाण्याचे प्रमाण त्या ठिकाणी कमी झालेले असते, त्यांच्या शरीरावरती तणाव आपल्याला पाहायला मिळत असतो. तर त्या ठिकाणी जर मग आपण त्यांच्या आहारामध्ये या लिव्हर टॉनिकचा वापर केला तर त्यांच्या शरीरावरती आलेली जी कमजोरी आहे तर ती दूर करण्यासाठी आपल्याला चांगला फायदा पाहायला मिळतो. त्यांची जी भूक आहे तर ती भूक वाढवण्यासाठी आपल्याला त्या ठिकाणी चांगला फायदा पाहायला मिळतो. त्यांच्या शरीरामध्ये जी ऊर्जेची कमतरता आहे तर ती दूर करण्यासाठी देखील लिव्हर टॉनिकमुळे आपल्याला त्या ठिकाणी निश्चितच चांगला फायदा हा पाहायला मिळतो. त्यामुळे त्यांना जर कुठल्याही प्रकारचा आजार झालेला असेल, त्यांच्या शरीरामध्ये कमजोरी आली असेल, त्यांच्या शरीरामध्ये ऊर्जेची कमतरता असेल तर त्या ठिकाणी सुद्धा आपण त्यांच्यामध्ये लिव्हर टॉनिकचा जर वापर केला तर निश्चितच आपल्याला खूपच चांगले फायदे आपल्या या पशूंमध्ये पाहायला मिळतात. त्यासोबतच मित्रांनो, आपल्या या कालवडी पाडी रेडींना त्यांच्या शरीरावरती जर कुठल्याही प्रकारचा तणाव आलेला असेल, वातावरण बदलाचा तणाव असेल, उन्हाळ्याच्या दिवसामध्ये हीट स्ट्रेसचा तणाव असेल, जास्त थंडी असेल किंवा त्यांचे आपण ट्रान्सपोर्टेशन केलेले असेल तर त्या ठिकाणी सुद्धा आपण त्यांच्या आहारामध्ये लिव्हर टॉनिकचा वापर करणे हे खूप गरजेचे आहे. ज्यावेळेस त्यांच्या शरीरावरती त्या ठिकाणी तणाव येतो तर साहजिकच त्यांची भूक कमी झालेली आपल्याला पाहायला मिळते आणि त्यांचे मग वजन कमी होताना आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळत असते. तर त्या ठिकाणी आपण त्यांच्या आहारामध्ये लिव्हर टॉनिकचा वापर करून त्यांची भूक वाढवणे गरजेचे आहे. त्यांच्या शरीरावरती आलेला जो काही तणाव आहे तर तो देखील कमी करणे हे खूप गरजेचे आहे. त्यामुळे मित्रांनो, त्यांच्या शरीरावरती जर कुठल्याही प्रकारचा तणाव असेल, त्यांचे ट्रान्सपोर्टेशन झालेले असेल, जास्त उन्हाळ्याचे दिवस असतील, जास्त थंडी असेल तर अशा ठिकाणी सुद्धा आपण त्यांच्या आहारामध्ये लिव्हर टॉनिकचा जर वापर केला तर निश्चितच आपल्याला खूपच चांगले फायदे आपल्या या कालवडी पाडी रेडींना त्यांच्या वाढीसाठी पाहायला मिळतात. मित्रांनो, आपण जर आपल्या गोठ्यावरती कालवड संगोपन त्या ठिकाणी करत असाल, आपल्या कालवडींमध्ये आपल्याला कुठल्याही प्रकारच्या समस्या त्या ठिकाणी जाणवत नसतील तरीही आपण त्यांच्यामध्ये महिन्यातून कमीत कमी 10 दिवस या लिव्हर टॉनिकचा जर त्या ठिकाणी वापर केला तर मित्रांनो आपल्याला त्यांची उंची चांगल्या पद्धतीने वाढवण्यासाठी फायदा होतो, त्यांच्या शरीरावरती चमक आणण्यासाठी फायदा होतो, त्यांच्यामध्ये त्यांचे पचन चांगले ठेवण्यासाठी फायदा होतो, त्यांची भूक वाढवण्यासाठी फायदा होतो, त्यांना निरोगी ठेवण्यासाठी फायदा होतो. त्यामुळे मित्रांनो, आपण जर आपल्या गोठ्यावरती कालवड संगोपन करत असाल तर त्यांच्यामध्येही आपण कमीत कमी महिन्यातून 5 ते 10 दिवस या लिव्हर टॉनिकचा वापर त्यांच्या आहारामध्ये नक्की करत जा. आपल्याला अतिशय सुंदर रिझल्ट त्या ठिकाणी आपल्या या पशूंमध्ये पाहायला मिळतील.
मित्रांनो, लिव्हर टॉनिकचा डोस आपण आपल्या पशूंमध्ये कसा द्यायला पाहिजे, किती द्यायला पाहिजे त्याविषयी आता आपण माहिती घेऊया. मित्रांनो, आपण आपल्या कालवडी पाडी रेडींना लिव्हर टॉनिकचा जर त्या ठिकाणी डोस देणार असाल तर यामध्ये मग मित्रांनो आपण त्यांचे जे काही वजन आहे तर त्या वजनाच्या हिशोबाने त्यांना जो काही लिव्हर टॉनिकचा डोस आहे तर तो देणे हे खूप गरजेचे आहे. यामध्ये आपले समजा 15 दिवसाची कालवड असेल तर तिच्यामध्ये आपण तिचे जे काही वजन आहे तर त्या वजनाच्या अर्ध्या मिली, म्हणजे तिचे वजन समजा 40 किलो आहे तर त्या ठिकाणी आपण 20 मिली तिच्या आहारामध्ये लिव्हर टॉनिकचा जर त्या ठिकाणी वापर केला तर आपल्याला खूप सुंदर फायदे आपल्या या पशूंमध्ये पाहायला मिळतात. तसेच आपली जर त्या ठिकाणी मोठी कालवड असेल तर तिच्यामध्ये साधारणतः आपण 50 ते 60 मिली दिवसातून एक वेळा याप्रमाणे त्यांच्या आहारामध्ये लिव्हर टॉनिकचा त्या ठिकाणी आपण उपयोग करू शकतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या कालवडी पाडी रेडींमध्ये त्यांच्यामध्ये लिव्हर टॉनिकचा जो काही वापर आहे तर तो कधी करायला पाहिजे, कसा करायला पाहिजे तर या विषयावरती सविस्तर माहिती घेतलेली आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओबाबत जर थोडक्यात सांगायचे झाले तर त्या ठिकाणी मित्रांनो आपल्या कालवडी पाडी रेडींना ज्या ठिकाणी त्यांची भूक कमी झालेली असेल तर त्या ठिकाणी आपण त्यांना लिव्हर टॉनिकचा वापर करायला पाहिजे. ज्या ठिकाणी आपण त्यांचे जंत निर्मूलन करू तर त्या ठिकाणी आपण त्यांना लिव्हर टॉनिकचा वापर करायला पाहिजे. ज्यावेळेस आपण त्यांना कुठल्याही प्रकारचे व्हॅक्सिनेशन देऊ त्या ठिकाणी आपण त्यांना लिव्हर टॉनिक द्यायला पाहिजे. त्यासोबतच त्यांच्या शरीरामध्ये जर कुठल्याही प्रकारची कमजोरी आलेली असेल तर त्यानंतर सुद्धा आपण त्यांच्यामध्ये लिव्हर टॉनिकचा वापर करायला पाहिजे. सोबतच आपण जर आपल्या कालवडींमध्ये आपल्याला कुठल्याही प्रकारच्या समस्या नसतील तर त्या ठिकाणी मग आपण त्यांना त्यांच्या वजनाची वाढ चांगल्या पद्धतीने करण्यासाठी, त्यांची भूक वाढवण्यासाठी, त्यांना निरोगी ठेवण्यासाठी देखील या लिव्हर टॉनिकचा त्या ठिकाणी आपण चांगला फायदा हा घेऊ शकतो. मित्रांनो, आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाइक करा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला जर कुठल्याही प्रकारच्या शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.